पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्री असतानाच्या कालखंडामध्ये त्यांच्याच विधानसभा मतदारसंघातील पलूस तालुक्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचाराची मागणी, भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सातत्याने आम्ही जिल्हा अधीक्षक कार्यालयाकडे, कृषी विभागाकडे मागणी केली असता साधारण गेल्या 4 महिन्यामध्ये अद्यापही दोषींवरती कारवाई केली जात नाही. तर या दोषींच्यावरती कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उत्तर विभागाच्या वतीनं सांगली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या निषेधार्थ आणि भ्रष्टाचारातील दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करत आहोत. साधारणपणे कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र प्रकरणामध्ये 100पेक्षा अधिक बोगस लाभार्थ्यांनी अनुदान लाटत शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे. अनधिकृत डीलरच्या माध्यमातून काही औषध फवारणी यंत्र विक्री केलेली आहे आणि यामध्ये पूर्णपणे पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन व्हावं, बोगस औषध फवारणी विक्रेत्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि ज्या लाभार्थ्यांनी अनुदान शासनाचं लाटलेलं आहे ते अनुदान परत घेऊन त्यांच्यावर देखील फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंद व्हावेत, या मागण्या आजच्या आंदोलनातून आम्ही सादर करत आहोत.